हाँ
मेरा यार दोबारा बना रही वीडियो।
हाँ हाँ,
इतना इतना कर ले। आज कौन सा बार है?
आपको यहाँ सुबह लाया, दोपहर में लाया, दो दिन पहले लाया, किस किसने लाया यहाँ पे?
ओके, तू हिंदुस्तान का कहाँ का?
तकलीफ हो रही है आपको?
हम्म, गोली है दर्द की, टैबलेट,
क्या चाहिए? टैबलेट? काय की टैबलेट? क्या हुआ है आपको?
पेन पेन टैबलेट
ओके, ठीक है.
जा।
मित्रो, जय भीम. या जागेवरती आपण तरुण पाठीमागं पाहताय, हा तरुणाला ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. या जागेवरती पुढील उपचारासाठी करायचं, त्याचे एक्सरे ते काढायचे म्हणून त्याला या जागेवरती मित्र हो वॉर्ड बॉयनं आणून सोडलेला आहे असं तो म्हणतो. तर त्याच्याकडे लघवीची सुद्धा ती नळी जशाच तशी लावलेली आहे मित्रो. ससूनमध्ये जसं आता तावरे प्रकरण गाजतं आहे, रक्त ब चेंजिंग जर गाजत आहे, त्याप्रमाणे मित्र हो डॉ ससूनमध्ये असलेले कर्मचारी जे आहेत यांच्यावरती देखील शासनाचा एक दबाव असला पाहिजेत. कारण का असे बेवारस लोकांना ससून हॉस्पिटलमध्ये आम्ही मी स्वतः दादासाहेब गायकवाड ॲडमिट करतो. एकशे आठनं ॲडमिट झाला, पोलिसांकडनं ॲडमिट केला जातो, परंतु हमार हा हरामखोर ससून हॉस्पिटलमधले कर्मचारी मामा लोक अशा लोकांना या जागेवरती आणून फेकतात. मित्रो, हे दुर्दैव आहे. हे पोस्ट जास्तीत जास्त शेअर करा, मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवा मित्रो, गृहमंत्र्यापर्यंत पाठवा, आरोग्यमंत्र्यापर्यंत पाठवा मित्रो. अशा प्रकारे हे होता कामा नये. जय भीम. हे ससून हॉस्पिटलचं बाहेरचा बाहेर आहे मित्रो. या जागेवरती आता तो पूर्णपणे मुलगा हा असल्यामुळे, नग्न असल्यामुळे आपण त्याला दाखवत नाही, त्याचं फक्त थोडक्यात थोडंच दाखवलेलं आहे आपण त्याचं. हे अशी दुर्दैवी बाब आहे मित्रो. हां, तर ह्या मुलाला पुन्हा ससूनमध्ये तर उपचार झाले पाहिजेतच पाहिजेत, परंतु याला जास्तीत याचं जो उप संगोपन क पुनर्वसन कसं होईल हे देखील पाहून मित्र मी तुम्हाला विनंती करतो. जय भीम.